धुळे येथील मीनाक्षी भाऊराव गिरी, अधीक्षक शिक्षणाधिकारी, माध्यमिक कार्यालय धुळे, अतिरिक्त कार्यभार अधीक्षक, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक शिक्षणाधिकारी, माध्यमिक कार्यालय धुळे वर्ग दोन यांची तक्रारदार व त्यांची पत्नी यांच्याकडून दोन लाख रुपयाची मागणी केली होती. कारण तक्रारदार व त्यांची पत्नी हे महानगरपालिका हायस्कूल धुळे येथे विशेष शिक्षक या पदावर कार्यरत आहेत. त्यांचे एप्रिल दोन हजार बावीस ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीतील थकीत वेतन व सातव्या वेतन आयोगाचा तिसरा व चौथा हप्ता महाराष्ट्र शासनाच्या निर्णयान्वये मंजूर झालेला असून सदरचे थकीत वेतन तक्रारदार व त्यांची पत्नी यांना अदा करण्याची मीनाक्षी गिरी यांनी दोन लाख रुपयाची मागणी दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी केली होती. तक्रारदार यांनी लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली असता नाशिक परिक्षेत्र श्रीमती शर्मिष्ठा घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके यांच्या पथकाने सदर कारवाई करून दोन लाख रुपयाची लाच घेताना मीनाक्षी गिरी यांना रंगेहात पकडण्यात आले असून धुळे शहर पोलीस स्टेशन येथे रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.